हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत Bharli Karli, जी तुमच्या घरातील लहान मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. अशा चमचमीत चवीची कारली कशी करायची ते चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
चटपटीत चवीची भरलेली कारले बनवण्यासाठी मी इथे पाव किलो कारले घेतले. ती कशी कापायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी कारल्याच्या भरतासाठी अशी कारली घेतली आहेत ना, ती असं थोडं थोडं वरती काढून घ्यायचं, थोडंसं बटाट्याच्या उलण्याने, मग ते ना कडू होत नाही, जास्त नाही त्याला हे करायचं. हलक्या हाताने थोडं थोडं असं काढून घ्यायचं. हे बघा, एवढं त्याचं निघालं, जास्त पण नाही काढायचं. आता हे कशी कापायची ते दाखवते. असं हे दोन्ही साईडने आधी कापून घ्यायचं आणि एका कारल्याचे असे मधोमध दोन भाग करायचे आणि अशी थोडीशी अशी चीर द्यायची, म्हणजे आपल्याला भरीतचं मिश्रण भरायला सोपं जाईल आणि यातल्या बिया काढायला आपल्याला सहज येतील. अशा त्या कोवळ्या बिया आहेत तरी पण काढून टाकायच्या. सावकाशीने कापा, कारण मध्येच त्याला कापायचे, म्हणजे आपलं ते सारण बरोबर भरून राहतं. हे बघा, असं ह्याच्यात सारण भरून राहतं. असं मी कापून दाखवते अजून एक. त्यातल्या सर्व बिया काढून टाकायच्या, म्हणजे आपलं ते भरीत सारण भरायला आपल्याला सोपं जाईल. आणि असं मध्ये चीर दिल्याने ते सगळ्या बिया निघतात बरोबर.
हे बघा, असे मी सगळं करून घेतले. आता उरलेले पण मी असे कापून घेते. कारल्याचं भरीत बनवण्यासाठी चटपटीत मसाला कसा बनवायचा ते पाहू. त्यासाठी मी एक वाटी सुकं खोबरं घेतलंय, ते मी किसून घेतलंय. एक वाटी शेंगदाणे घेतले, ते पण चांगले खरपूस भाजून त्याचा जाडसर कूट केलाय. 10-15 लसूण घेतले, लसूणमुळे त्याचा स्वाद चांगला वाढतो. चवीपुरती मीठ घेतले. गरम मसाल्याची पावडर न घेता मी एक दालचिनीचा तुकडा आणि 4-5 लवंग घेतलाय. चवीपुरती चिंच गुळाचा कोळ घेतलाय मी. तुम्ही असं वाटण्यात पण चिंच गुळ टाकू शकता, पण त्या चिंचेच्या रेषा येतात म्हणून मी चिंच गुळाचा कोळ केलाय. आणि एक चमचा मसाला आणि थोडी हळद घेतली. आता हे मी सगळं मिश्रण मिक्सर मधून काढून घेणार आहे. आणि तेलही घेतले मी त्याला फोडणीसाठी. कारल्याला जरा तेल जास्त लागतं कारण ते वाफेवर शिजवायचं असतं म्हणून. आता आपण याचा मसाला बनवून घेऊया. आता हे सर्व साहित्य मी एकत्र करते आणि मिक्सरला बारीक करून घेते. हे थोडं थोडं म्हणजे जास्त आहे ना तर अर्ध अर्ध करून वाटून घेते. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
असं मी अर्ध साहित्य काढले, ते बघा असं सगळं बारीक वाटून घ्यायचं. अजून माझं अर्ध वाटायचं आहे ना, ते आता मी याच्यात टाकते. असं चिंच गुळाचं ते कोळ केलंय ना, ते मी एकत्र करून असं मस्त सारण बनवलंय. आता ते मी कारल्यात भरणार, त्यामुळे कारलं एकदम चविष्ट लागतं. तुम्ही असं कारलं बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ मसाला ऍडजस्ट करू शकता. आता हे झालंय, आता मी हे कारल्यात भरते. हे बघा, असं दाबून हे मिश्रण भरा. त्यामुळे बाहेर जास्त भरलं ना की कारलं चांगलं लागतं, चविष्ट. आणि दाबून भरल्याने ते असं बाहेर येत नाही मिश्रण. अशा प्रकारे हे कारलं असं दाबून दाबून भरायचं, त्या जेणेकरून त्याचा मसाला बाहेर येत नाही आणि कारलं चवीला चांगलं लागतं. कारलं म्हटलं की सगळ्यांना नको नको वाटतं, पण अशा प्रकारे बनवून बघितल्यावर तुम्हालाही ते आवडेल. आमच्याकडे सर्वांना हे कारलं आवडतं. आता आपण ह्याला सर्व मी भरून घेतले. आता मी फोडणी देते त्याला.
आता कढई तापली, आता मी त्यात तेल ओतते. तेल जरा ह्याच्यात जास्तच लागतं, कारण हे कारलं वाफेवर शिजवायचं असतं आणि त्याने चवही चांगली वाढते. आपण फक्त आता कारली टाकून घेऊया आणि जो असा मसाला उरतो ना तो नंतर टाकायचा. हे जे उरलेलं आहे ना ते नंतर टाकायचं. आधी हे आपण टाकून त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. कारली आपण टाकल्यावर ना असं तेलात लगेच परतायची नाही, नाहीतर त्यातलं सारण बाहेर निघेल आणि मग ते खायला चांगलं नाही लागणार. आता मी ह्याच्यात पाणी ठेवते, ते वाफेने शिजेल. असं ताटात पाणी ठेवलं ना की खाली ते करपत नाही. आता हा उरलेला मसाला आहे ना तो कारलं अर्धा शिजल्यावर टाकूया, नाहीतर असंच टाकलं तर तो तेलात करपेल. आता 5 मिनिटं झाली आहेत, आता मी काढून बघते. कमी गॅसच आहे, कमी गॅसवरच ठेवायचं. पलटून घेते, नाहीतर एका साईडने ते करपतील. सगळ्या बाजूने शिजायला पाहिजे ना, म्हणून सगळीकडून आपण हे पलटून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचा. या रेसिपीला जरा तेल जास्त लागतं, कारण ते वाफेवर शिजतं म्हणून. आणि ते राहिलं तरी ते टिकतं चांगलं कारलं, ते काही खराब होत नाही. आणि कारलं शिजताना ना त्यात पाणी नाही टाकायचं, नाहीतर ते कडू लागतं. असंच वाफेवर शिजवून घ्यायचं, मग कडू लागतच नाही. तुम्ही करून बघा ही रेसिपी. आता मी परत झाकण ठेवते, मग नंतर शिजल्यावर आपण बघू. 5 मिनिटं बघूया. आता 5 मिनिटं झाले, आता मी झाकण काढून बघते. तुम्ही असं सारखं बघत राहा कारलं शिजलं का ते, नाहीतर ते करपेल. थोडं शिजायचंय, पोक आतमध्ये जातोय. मी पातळ म्हणजे कढई जरा पातळ आहे ना म्हणून मी सारखं बघते. तुम्ही जर जाड बुडाच्या कढईत घेतलं ना तर एवढं काय बघायला लागणार नाही, ते लवकर शिजेल. परत बघते शिजलं का ते.
शिजलंय. आता हा उरलेला मसाला असतो ना भरीतचा, तो मी याच्यात टाकून घेते, म्हणजे तो त्याला लागेल चांगला. हा उरलेला मसाला ना मी याच्यात टाकून घेतला आता, कारण आता शिजायला आली आहे, तर 5 मिनिटं ठेवते आणि मग काढते. मग मसाला चांगला त्या कारल्यामध्ये मुरेल, कारलं लागायला चांगलं लागेल. तुम्हाला कारल्यापासून कोणती रेसिपी बघायला आवडेल अजून? आम्ही karalyachi bhaji पण करतो, आमची श्रेया त्याच्या त्या कात्र्या पण करते, त्या पण चांगल्या लागतात. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. वास असा चांगला येतो कारल्याचा, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. असं भरलं कारलं खायला चांगलं लागतं. त्या कारल्याच्या भरीत बरोबर तुम्ही एक चपाती जास्त खाल. हे बघा, आता आपलं कारलं तयार झालंय. अशा प्रकारे आपले हे कारलं रेडी झाले. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, तर मी डिश मध्ये काढते. अशा प्रकारे आपले हे कारल्याचं भरीत तयार आहे. कारली घेताना तुम्ही कारल्याचं भरीत करताना तुम्ही कारली छोटी छोटी कोवळी कोवळी घ्या. धुवून घेतली तर ती त्याचं भरीत एवढं चविष्ट लागणार नाही. कारली कापताना सांभाळून कापा आणि जो मसाला बनवायचा आहे तो आधी चव घेऊनच बघा, त्यामुळे तुम्हाला तिखट मिठाची चव ऍडजस्ट करू शकता, जेणेकरून तुमच्या कारल्याचं भरीत चविष्ट होईल. Bharli Karli बनवताना तुम्ही कोवळी कोवळी छोटी कारली घ्या. कारली कापताना सांभाळून कापा. जो चविष्ट मसाला बनवलाय ना तो चव घेऊनच बघा, त्याचवेळी तुम्ही तिखट मिठाची चव ऍडजस्ट करू शकता. शेवटची आणि महत्वाची टीप म्हणजे कारले शिजवताना त्यात पाणी घालू नका, कारण मग कारल्याचा कडवटपणा त्यात उतरेल आणि ते कारलं कडू लागेल. तुम्ही ते सिम गॅसवर वाफेवरच शिजवा. अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुमच्याकडे सगळ्यांना आवडेल. ही रेसिपी मला आमच्या सासूबाईंनी शिकवली आहे कशी करायची ते. या रेसिपीला लाईक करा, ही व्हिडिओ तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.